वाजलेले आहेत 84 गट 9 सेमी आणि गाड्या सुटल्या. भव्य दिव्य अशा मैदानातील शेवटचा सेमी 9 पळतोय. 9 मध्ये 9 गाड्या. कोण होतोय फायनलला पात्र? मालकाच्या या ठिकाणी नावासाठी पळतात बैल आपलं जीवाचं रान करून. आड्याल सुंदर अशी इकडं गाडी पळतीय, पड्याल तिकडं वेगाचा शेवट सर्जा अतिशय सुंदर आणि विठ्ठल नाना बोतकरांचं निर्वाद वर्चस्व. मागण्या गाड्या आल्यावर गाड्यावर लक्ष द्या. भैया संतोष लोखंडे नाना घोडवायलाचे मालक यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गट क्रमांक सेमी 9चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 9चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कैलासवासी रणजित निंबाळकर सर फलटण, जय अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा फायनल साठी 1 नंबर आला आणि सेमी फायनल 9 मध्ये.